गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण पाहूया बटाटे वडा, सोलापुरी स्पेशल बटाटे वडा. या बटाटे वड्याच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य तर हे पहा काय काय लागणार आहे बघूया आपण. एक वाटी बेसन, दीड वाटी तांदूळ पिठी, थोडीशी हळद पावडर, जिरे, मोहरी, लिंबू, एक इंच आल्याचा तुकडा, आठ ते दहा लसूण पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या, थोडीशी लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि खाण्याचा सोडा, एक काडी कढीपत्ता, चार ते पाच हिरव्या मिरच्या, थोडंसं लिंबू आणि चिरलेली कोथिंबीर. तळण्यासाठी तेल आणि पाणी. चला तर मग आता बटाटे स्वच्छ धुवून घेते आहे. हे पाणी मी झाडांना वापरणार आहे. याच्यामध्ये चार ते पाच बटाटे कुकरला लावते आहे आणि शिजताना हे बटाटे पूर्ण बुडतील एवढं पाणी घ्यायचं आहे आणि कुकरच्या चार शिट्ट्या करायच्या आहे. Swadgatha या माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर आपण आता हे कुकरच्या चार शिट्ट्या करून घेऊया. आता ह्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर काढून घेऊया. थंड झालाय. आता पहा बटाटे छान उकडले पण आहेत. बटाटे काढून त्याची सालं काढून घेऊया. हे पहा असे बटाटा जास्त उकडलेला नाही पाहिजे, व्यवस्थित चार शिट्ट्या तो व्यवस्थित होतो. आता मी वाटण करून घेते. त्यासाठी चार मिरच्या घेतल्या, आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्या आहे, एक इंच आल्याचा तुकडा घेतेय, थोडीशी कोथिंबीर. आता आपण मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. जाडसर वाटायचं बरं का, जास्त बारीक पेस्ट नाही करायची. बटाटे कुस्करूया, तोपर्यंत पातेलं गरम होत आहे. हे बटाटे कुस्करताना जास्त बारीक पिठा पण सारखं पण बारीक नाही करायचं आणि मोठे पण नाही ठेवायचे. आता फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवते. हे पहा तेल गरम होत आलंय. आता आपण त्यात मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं टाकूया. जिरं आणि मोहरी छान तडतडली आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकूया. हे छान फ्राय झाल्यानंतर त्यात वा केलेलं वाटण टाकून द्यायचं आहे. हे जाडसर वाटलेलं आहे. हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे तेवढ्या तेलावर. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद टाकते आहे, थोडीशी हिंग टाकून घेत आहे.
हळद आणि हिंग टाकल्यानंतर ते सगळं एकत्र मिक्स करून छान फ्राय केलं की त्याच्यामध्ये आपण आता हे बटाटे टाकून घेऊया. हे बटाटे सगळे टाकून घेत आहे. छान खालीवर करून परतून घ्यायचं आहे आता याला. आता याच्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकत आहे. त्याच्यानंतर चार दाणे साखरेचे टाकते, त्यामुळे छान चव येईल. आणि थोडंसं लिंबू पिळून घेते आणि आता हे सगळं एकत्र मिक्स करून घेते. आणि आता याला छान अशी मस्त वाफ आणून घेऊया. छान वाफवला गेला पाहिजे बटाटा, की जेणेकरून त्याच्यात मीठ, लिंबू हे सगळेच चवी त्यात उतरतील. आता हे एक झाकण ठेवून वाफ घेतली. आता हे गार करायला ठेवूया. मी इकडे गॅस बंद करून टाकते. आता आपण वरचं आवरण आहे त्याचं पीठ तयार करायला घेऊया. त्यासाठी हे बेसन घेतलं आहे. बेसन तुम्ही कुठल्याही प्रकारचं वापरलं तरी चालेल. आता ही दीड चमचा तांदूळ पिठी घेते, त्याच्यामुळे काय होईल, वडे चांगले खुसखुशीत होतील. आता त्याच्यात स्वादानुसार मीठ टाकते आणि चिमूटभर सोडा टाकायचा आहे. मी सोडा टाकते त्याच्यामुळे या पिठामध्ये मी हळद नाही टाकत आहे. हळद आणि सोडा दोन्ही एकत्र टाकलं की वड्याला लालसर रंग येईल. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी मिक्स करून मग ते पीठ कालवायचं आहे. हिंग राहिला घालायचा, तो हिंग टाकून घेते थोडासा. आणि मी याच्यामध्ये थोडासा ओवा पण टाकत आहे, चार दाणे. कुठल्याही डाळीच्या पिठाचे किंवा बेसनाचे काही पदार्थ तुम्ही करत असाल तर त्याच्यात थोडासा तिखटाचे पदार्थ, त्याच्यात ओवा थोडासा टाकायचा. आता हे आपण छान सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. आता हळूहळू पाणी टाकत हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. हे एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर याच्या गुठळ्या होऊ शकतात. हे पहा, अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. चला आता हे पीठ वडे करायला तयार आहे. आता हे भाजी तोपर्यंत गार झाली आहे, त्याच्यात मी गोळे बनवून घेते आहे. असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. असे छान गोल गोळे बनवायचे आहे. यालाच गोळी वडे असेही म्हणतात. आता आपल्याला वडे तळण्यासाठीची तयारी करून घ्यायची आहे. माझे गोळे पण इकडे सगळे बनवून झाले आहेत. आता हे फक्त पिठामध्ये बुडवायचे आणि गरम तेलामध्ये तळून खायचे. पन्नास टक्के काम माझं झालेलं आहे. आता हे पहा, तेल ओतून घेत आहे कढईमध्ये.
त्यात आता मी या चार पाच मिरच्या टाकल्या आहेत, पोट फाडून टाकल्या आहेत. अखंड मिरची टाकायची नाही, नाहीतर मग ती उडू शकते आणि अंगावर उडू शकते, ॲक्सिडेंट होऊ शकतो. गरम तळलेल्या मिरचीवर मीठ भुरभुरायचं आहे. आता आपलं तेल पण तापलेलं आहे. आता हा पहा वडा मी कसा सोडते. ही बटाट्याच्या भाजीची गोळी आत टाकून द्यायची आणि पूर्ण त्याला पिठाने भिजवून काढायचं आहे. कन्सिस्टन्सी पहा किती छान झाली आहे. आता हा गोळा पण असा सोडायचा आहे. हा वडा एक मी टाकलाय. आता हा तळून पाहते. याला लगेच डिस्टर्ब करायचं नाही, नाहीतर फुटू शकतो. तर तोपर्यंत मी दुसरा तयार करते आणि टाकते. हा दुसरा पण सोडलाय, बघा कसे छान तळून होतात. मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. मस्त गोळी वडे तयार झाले आहेत पहा. आता मी एकदम पाच वडे तळून घेत आहे. एक एक सोडते आहे. आता याच्यामध्ये जे कडेला पीठ सुटून दिसतंय ना तेलामध्ये, ते सगळा क्रंच आहे, ते सगळं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला ती लाल चटणी लागणार आहे त्यासाठी ते वापरायचं आहे. हे पहा, आता हे सगळे पाच वडे मी आतमध्ये टाकले आहेत आणि मंद आचेवर तळायला सोडले आहेत. आता हे छान असे तळून होतील. पहा, थोडा जास्त वेळ लागला तरी हरकत नाही. आतपास आतपर्यंत पूर्ण ते तळले गेले पाहिजेत, आतमध्ये कच्चा नाही राहता कामा. पहा, हे चटणीसाठी वापरायचं आहे आपल्याला. असे छान तळून घेतले आहेत पहा, आवाज पण कसा येत आहे. आता आपल्याला लाल चटणी करायची आहे, त्यासाठी मी हे थोडंसं असं पीठ टाकून असं तळून घेत आहे. हे छान असं खरपूस तळून घ्यायचं आहे. जेवढं छान खरपूस तळाल म्हणजे त्याची चटणी छान होईल. खरपूस तळायचं म्हणजे करपवायचं नाही, खरपूस म्हणजे ते खरपूसच तळले गेले पाहिजेत, लालसर रंग येईपर्यंत. आता हे दुसऱ्या पाच वड्याची मी तयारी करत आहे. याला छान पिठाने भिजवून घेते आहे. हे पहा, आता हा क्रंच होत आला आहे. आता हा काढून मी तेल निथळत ठेवते त्याचं एका भांड्यामध्ये. तोपर्यंत हे पुढचे पाच वडे आपण तळून घेऊया. सोलापूरचा स्पेशल बटाटे वडा आहे हा. तुम्ही पण नक्की करून पहा. नक्की करून मला सांगा की तुमची पण रेसिपी कशी झाली आहे, कमेंट करा. हे पहा, याच्यात आठ ते दहा लसूण पाकळ्या, चवीपुरतं मीठ, लाल तिखट एक चमचा.
आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं जिरं पाऊण चमचा. आता हे मिक्सरवर जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे आणि त्याच्यात दोन चमचे शेंगाचा कूट घातला आहे मी. ही झाली शेंगाची चटणी. आता ह्या वड्यांवर छानपैकी असं लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि त्या चटणीबरोबर खायचं आहे. चला तर मग वाट कसली बघताय, या बटाटे वडे खायला. अशाच सुंदर सुंदर रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला Swadgathaला सबस्क्राईब करा. Thank you.